सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासांच्या आत राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल, तर काही भागात मात्र फक्त ढगाळ वातावरण निर्माण झालेले असेल. तर जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पुढील चोवीस तासांच्या आत मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासांच्या आत आपल्याला झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात देखील बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आणि हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागात असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण असेल. त्यासोबतच विदर्भात देखील इकडे बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूरच्या काही भागात ढगाळ वातावरण असेल. त्यासोबतच इकडे खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील आपल्याला आज रात्री आणि उद्या काहीसे ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी यातील हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. कोकणात देखील पुढील आठ दिवस पावसाची उघाड असेल, तापमानात मोठी वाढ झालेली बघायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान ढगाळ वातावरण कोकणातील परिसरात देखील निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.